पूर्ण विदर्भामध्ये आयोजित केला जातो आणि मला तुम्हाला
गुणवंत विद्यार्थ्यांना मिळाले लॅपटॉप, आमदार अभिजित वंजारी यांच्या हस्ते वितरण. सकाळ माध्यम समूह आणि गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने वर्धा येथील चरखा भवन येथे वेध भविष्याचा सत्कार गुणवंतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विधान परिषदेचे मुख्य प्रतोद तथा आमदार अभिजित वंजारी, सकाळ विदर्भ आवृत्तीचे संपादक प्रमोद काळबांडे, युनिट हेड बेंजामिन, प्रमुख वक्ते तथा प्रसिद्ध करिअर मार्गदर्शन पाणिनी तेलंग, काँग्रेस नेते अभ्युदय मेघे, गोविंदराव वंजारी फाउंडेशनचे सचिव डॉक्टर हेमंत सोनारे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात वर्धा जिल्ह्यातील पदवीधर गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. लकी ड्रॉद्वारे विजेत्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप देखील देण्यात आले. उपस्थित विद्यार्थ्यांना यावेळी करिअर मार्गदर्शन करण्यात आले.